नमस्कार मित्रांनो, मी तुमचा वैभव. मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आज स्वातंत्र्य दिन आहे, त्यामुळे मी आज जाणार आहे माझ्या छोट्या बहिणीच्या शाळेमध्ये. तर अ, खूप मजा येणार आहे, पण अ, मला लेट झाला आहे की उठायला. अ, झेंडावंदन पण झालेला असेल असू शकतो. तर बघूया आपण पुढे. चला तर जाऊया आपण शाळेमध्ये. मित्रांनो, आता मी आतमध्ये पोहोचलेलो आहे. मला जरा ऑडच वाटतंय जरा. अ, तर अ, खूप भारी पण वाटतंय की आपण लहानपणी ह्या जागेवरती आपण बसायचो. माझी शाळा तीच नाही, पण माझ्या बहिणीच्या शाळेत आलो असं वाटतं की माझ्या शाळेतच आलो आहे, कारण लहानपणीचे दिवस सगळे आठवत आहेत. तर आता मी इकडे बसलेलो चेअरवरती. नंतरला मग विद्यार्थ्यांनी मस्त लेझिम पण खेळली. आता लेझिम पण झाल्यानंतर शिक्षकांनी मस्त विद्यार्थ्यांना खाऊ वाटप केला. खाऊमध्ये होते फ्रुटी आणि अ, आपला बिस्किट होतं. बिस्किट कोणतं आहे बरं? बॉर्बन बिस्किट आहे. मित्रांनो, मी आतमध्ये शाळेमध्ये गेलो, पण झेंडावंदन पण झालेला होता. अ, कारण मला जरा लेट झाला उठायला. तर अ, आपला झेंडावंदन साडेआठला झाला आणि मी पोचलो नऊला. तर अ, इकडे पण यांनी मस्त खाऊ वाटप केला, मस्त लेझिम खेळले. मित्रांनो, आता फायनली आपला स्वातंत्र्य दिन पण साजरा झालेला आहे शाळेमध्ये. आता मी चाललो आहे घरी. तर आज बघूया आपण बाप्पाची मूर्ती पण बुक करायची आहे आणि मला नवीन पंखा पण घ्यायचा आहे माझ्या स्टुडिओसाठी. तर बघूया, चला लास्टपर्यंत बघा व्हिडिओ.
मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आपले बाप्पा आपल्या घरी विराजमान होणार आहे. तर आम्ही आलो आहे आता कला केंद्रामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती बुक करायला. तर इकडे बघा किती मस्त मस्त मूर्ती आहेत. त्यानंतर आम्ही फायनली गणपती बाप्पाची मूर्ती बुक केली आहे, ते नंतरलाच तुम्हाला दाखवेल.
मित्रांनो, आता आम्ही आलो आहे पंखा घ्यायला. तर आपण टेबल फॅन घेतलेला आहे, काकांनी पण फिट केलेला आहे, तुम्ही बघू शकता पाठीमागं. अं, तर झालेला आहे, फिट पण झालेला आहे. सर, कोणता कंपनी आहे?
ओरिएंट.
ओरिएंट, ओके. हे बघा नक्की. चला, आणि आपल्या इकडे रूममध्ये पण खूप गरम होतं, त्यामुळे बोललो की मस्त आपण टेबल फॅन घेऊया. कूलर आहे पण कूलरची खूप हवा लागत पण नाही. चला जाऊया घरी. आणि कार्तिक पण आहे इकडे. कार्तिकला लास्ट आहे खूप. कार्तिक चेक करतोय आता आम्ही. पण पहिल्यावरती येऊ असं असं वाटतं बाहेर नाही आलो.
मित्रांनो, फॅन घेऊन मी रवाना झालो घरी जायला. जाता जाता आपल्या मंडळातील गणपती बाप्पाच्या मंडपाचं डेकोरेशन पण चालू होतं, तर बघू शकतात खूप भारी वाटतंय.
मित्रांनो, फायनली आपण फॅन पण लावलेला आहे आणि सेटअप आपला रेडी झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता, मस्तपैकी पंखा हवा देत आहे. आणि मित्रांनो, आतासाठी एवढंच. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. आतासाठी बाय बाय.